तऱ्हेने माझी मॉडल छानशी तयार झालेली आहे आणि वेदिकाचा तुम्ही हा फायनल लुक पाहू शकता. आणि मस्त अशी नऊवारी नेसवली तिला. आता ती जरा बसले, जरा तिचे नेल्स चाललेत. चला, आजचा लुक आहे ट्रेडिशनल आणि आजच्यासाठी आज बरोबर आली आहे वेदिका. आज वेदिकाचा नंबर आहे. आणि हा ही जी मोठी बॅग बघतायत, हा कालचा आशूचा ड्रेस आहे, तो आता घेऊन निघालो आहोत. आणि आता आजचा ट्रेडिशनल लुक कसा होतोय ते बघायचं आहे. तर चला जाऊयात सातारा मस्तपैकी क्लासमध्ये आणि बघूयात आता वेदिकाचा लुक कसा होतोय ते. आज आहे वेदिकाचा नंबर आणि तिचा आहे आज ट्रेडिशनल लुक. कसं वाटतंय? छान वाटतंय. करायच्या आधी छान वाटतंय. तर चला बघूयात आता वेदिकाचा मेकअप कसा होतोय ते. Hi birthday girl, happy birthday. तऱ्हेने माझी मॉडल छानशी तयार झालेली आहे आणि वेदिकाचा तुम्ही हा फायनल लुक पाहू शकता. आणि मस्त अशी नऊवारी नेसवली तिला. आता ती जरा बसले, जरा तिचे नेल्स चाललेत हे करायचे, पण आपण पुढे पाहणारच आहोत नंतर फोटोशूटच्या वेळेस. त्यावेळेस मला नक्की सांगा आणि आत्ताही तुम्ही मला सांगू शकता की तिचा आय मेकअप, तिचा फुल लुक कसा झालेला आहे. आणि आवडल्यास लाईक, कमेंट नक्की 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 करा. बघा आमची मॉडेल कशी दिसते वेदिका. वेदिका, तुला कसा वाटला मेकअप? छान. खरंच आवडला? खरंच. आणि दिसतेस पण छान, मस्त झाला एकदम महाराष्ट्रीयन लुक, ट्रेडिशनल लुक. आता डायरेक्ट मुंडोळे बांधायचे आणि लग्नाला उभं राहायचं. आमची नवरी तयार आहे. मला नक्की सांगा कमेंट्स करून की आजचा हा महाराष्ट्रीयन मेकअप कसा झाला.
तर इथे सगळ्याच मॉडेल तयार झालेल्या आहेत आणि इथे प्रत्येक मॉडेलचा वेगवेगळा लुक केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, कोणी महाराष्ट्रीयन आहे, कोणी साऊथ इंडियन केलेला आहे, कोणी वेस्टर्न केलेला आहे, कोणी नॉर्थ इंडियन केलेला आहे. प्रत्येकाने वेगवेगळा लुक केलेला आहे.
टर्न कर, टर्न कर,
ही आहे वेदिका, हिचा मी महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीत तयार केलेली आहे तिला.
थांब थांब.
आणि हा आहे वेस्टर्न लुक, याच्यामध्ये हेअरस्टाईलसुद्धा वेगळी आहे आणि म्हणजे तिचा कॉस्ट्यूमसुद्धा वेगळा आहे. तर अशा पद्धतीने सर प्रत्येकाचं म्हणजे जी जी मॉडेल आहे तिचं प्रत्येकीचं सांगतायत की म्हणजे हे असं करायला हवं होतं, तसं करायला हवं होतं, हे अजून छान वाटतं, ते अजून म्हणजे असं दिसतं. तर ही साऊथ इंडियन आहे आणि याची हेअरस्टाईल बघा कशी आहे. आणि आता ही सुद्धा साऊथ इंडियनच आहे मॉडेल, साऊथ इंडियन लुक केलेला आहे. आणि हिची हेअरस्टाईल बघा कशी केलेली आहे. म्हणजे प्रत्येकीने वेगवेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आहे आणि प्रत्येकीचं कामसुद्धा वेगळं आहे. हा वेस्टर्न गाऊन आणि किती सुंदर दिसते बघा. हा सुद्धा वेस्टर्न लुकच आहे. टू साईड वेव्स टाकलेले आहेत आणि छान कर्ल्स टाकून हेअरस्टाईल केलेली आहे. हा सुद्धा वेस्टर्नच बार्बीमध्ये केलेला आहे आणि खूप छान झालेली आहे. छान वाटतं व्हाईट गाऊन. आणि ही तर हल्दी लुक, वाव मस्त वाटते ही सुद्धा मॉडेल. म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ही आहे महाराष्ट्रीयन पण सिम्पल सोबर अशी आणि खूप छान झालेला आहे. ही सुद्धा महाराष्ट्रीयनच आहे पण हिला नवरी लुक दिलेला आहे, म्हणजे नवरी तयार करतो त्या पद्धतीत केलेला आहे.
प्रत्येकीने वेगवेगळा केलेला आहे आणि खूप छान केलेला आहे. साऊथ इंडियन लुक आहे हा सुद्धा. ही सुद्धा वेगळी दिसते बघा हेअरस्टाईल. ही महाराष्ट्रीयन आहे आणि सिम्पल सोबर पण खूप छान वाटते. सगळ्यांनी बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्यांच्या मॉडेल छान तयार झालेल्या आहेत आणि खूप छान वाटतं. म्हणजे ज्यावेळेस आपण कुठली कला घेत असतो आणि त्याचा असा हा पुरेपूर फायदा करून घेतो, त्यात खूप आनंद मिळतो.
चला, आज सुद्धा चैतन्याला बोलवलेलं आहे. विनोद आणि दोघे आले आहेत घ्यायला आणि मॉडेल आणि मी निघालो आहोत आता भुईंज फोटोशूटसाठी. एक गंमत बघूयात आपण. इथे तुम्ही बघा, हा बघा तो पुढे पक्षी आहे, तो पाण्यामध्ये डुबकी लावतोय आणि हळूच पुन्हा ते बघा दिसलं, मासे पकडायचं चाललंय त्याचं. ओ इकडे आला, इकडे आला, इकडे आला. हे बघा <laughs> किती छान ना. आधी मी फसले, मला असं वाटलं की साप पाण्यामध्ये म्हणजे असं कसं हे करतो, म्हणून मी बारकाव्याने बघितलं. तर मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा वाटला, म्हणून मग मी हा छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. भारी ना.
चला, फोटोग्राफर आलेला आहे. आशूचा फ्रेंडच आहे ओम आणि त्याचा मित्र सागर, दोघे मिळून इथे फोटोशूट करतायत.
इथे चाललंय फोटोशूट आणि
हा आहे ओम, आशूचा फ्रेंड आहे, स्कूल फ्रेंड. तर हा स्वतः फोटोग्राफी करतो आणि खूप छान फोटोग्राफी आहे बरं का याची.
का देवळीत बसली वेदिका, कसं वाटतं देवळीत बसून? <laughs> वैष्णवी कशा हसत होती? काय?
Three, two, one, go.
चला, आम्ही आलो आहोत घरी आणि आता छान अशी ही वडापाव पार्टी. खूप भूक लागलेली आहे, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, म्हणून मस्त गरमागरम असा हा पंडित वडापाव, पंडितचा वडापाव. याचा मी व्हिडिओ आधी पण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि आत्तासुद्धा तिथूनच आणलेले आहेत वडापाव. चला या मस्त गरमागरम वडापाव खायला. मॉडेल मॉडेल वडापाव, <laughs> आज मॉडेलला फक्त वडापाव दिला <laughs> आणि कोल्ड कॉफी.
मॉडेल वडापाव. आजचा महाराष्ट्रीयन लुक आणि म्हणजे खरंच खूप छान झालेला मेकअप आणि सरांनाही खूप आवडला, खूप म्हणजे खूप आवडला. सरांनी तर तिचा व्हिडिओ करून घेतला आणि मला म्हणे की फायनलला सेम असाच मेकअप हवा आहे, असाच बेस हवा आहे आणि म्हणजे सेम केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही असं. मला खूप छान वाटलं म्हणजे असं ऐकून की म्हणजे आपण केलेला मेकअप आणि आपण केलेलं काम त्यातलं, तर ते म्हणजे एक असं काय म्हणतो त्याला की म्हणजे एकदम भारी असं विश्वसनीय झालं आहे किंवा म्हणजे मी पूर्ण माझं मन लावून केलेलं आहे. आणि त्यानंतर मग फोटोशूट पण केलं, तर फोटो पण एवढे भारी तिचे आलेले आहेत. आणि म्हणजे आता व्हिडिओ पण केलेला आहे, तर ते व्हिडिओ म्हणजे मला आत्ता वेळ नाही आहे लगेच एडिटिंग करायला किंवा काय, कारण मला हाच व्हिडिओ कंप्लीट करायला होत नाही आहे, त्याच्यामुळे मग बघूयात नंतर. आणि जाम कंटाळा आलेला आहे, कारण अख्खा दिवस पूर्ण जातो आहे. सकाळी उठायचं, जायचं नऊ वाजता, संध्याकाळी घरी यायला सात साडेसात होतात आणि त्यानंतर पुन्हा घरी येऊन स्वयंपाक आणि मग पुन्हा उद्याची तयारी असते. तर उद्या तर आहे नॉर्थ इंडियन लुक, म्हणजे घागरा चोली आहे आणि म्हणजे तसा लुक करायचा आहे. तर आता बघूयात कसं काय होतं ते. पण लागोपाठ थोड्याशा ह्या एक्झाम असल्यामुळे ना थकल्यासारखं होतं आहे, खूप थकल्यासारखं होतं आहे. एक दिवसाआड तरी पाहिजे होतं, पण असं होतं झालंच आहे. आज लास्ट आहे आणि त्यानंतर मग परवा परवा फायनल, परवा सोमवारी सोमवारी फायनल आहे. त्याच्यामुळे मग थोडंसं एक दिवस तो तरी म्हणजे एक मिळून जातो आहे असं. तर आता उद्याचा कसा होतो आहे बघूयात. उद्या मी हीच मॉडल नेणार आहे, वेदिकालाच घेऊन जाणार आहे, कारण मुली नाही मिळत आहेत आणि सरांनी सांगितलं तिलाच घेऊन या. म्हटलं ठीक आहे, मग तिलाच घेऊन येते. तर असं झालेलं आहे. आता चला जेवण करायचं आहे, अजून जेवण नाही झालं आहे, जेवण आवरायचं आणि मग आराम करायचा आहे. थोडंसं मलाही खूप म्हणजे असं थकल्यासारखं झालं आहे आणि थोडंसं भरून आल्यासारखं सुद्धा झालं आहे, कसकस आली. तर आता बघूयात उद्याचा दिवस कसा जातो आहे ते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि आजचा हा मराठमोळा लुक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.